तर कल्याणमधल्या अत्याचाराच्या या घटनेबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाणे पोलीस आयुक्तांबरोबर फोनवरून चर्चा केली. ही घटना गंभीर आहे आणि विकृतांना कठोर शिक्षा झाली पाहिजे असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. या प्रकरणाचा खटला जलदगती न्यायालयामध्ये चालवा, आरोपीला फाशी होईल यासाठी कसोशीनं प्रयत्न करा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी पोलीस आयुक्तांना दिले आहेत. बातमी आहे राजगुरुनगर शहरातून. राजगुरुनगरमध्ये काल दुपारी बेपत्ता झालेल्या दोन चिमुकल्यांची हत्या झाली आणि या दोघींचे मृतदेह पाण्याच्या टाकीत आढळून आले. या प्रकरणात एका आरोपीला पोलिसांनी अटक केली आणि हा आरोपी मृत मुलींच्या शेजारीच राहणारा होता. काल दुपारी दोघी घराजवळ खेळत होत्या. अचानक त्या तिथून दोघी जणी बेपत्ता झाल्या आणि त्यांचा शोध घेतल्यानंतर रात्री इमारतीजवळच्या पाण्याच्या टाकीत या दोघींचे मृतदेह आढळले. हे दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालयात पाठवण्यात आले. दरम्यान या मुलींच्या नातेवाईकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी हेमंत चापोडे यांनी.
तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर काय परिस्थिती होती?
आम्हाला रात्री आहे का नाही, रात्री आम्हाला सात वाजता कळलं, म्हणजे आम्हाला एवढं काही शोध काय भेटलं नाही. त्याच्यानंतर मग साडे अकरा वाजता रात्री पुन्हा फोन आलाय की लहान मुलींना पाण्याच्या टाकीमध्ये टाकून त्यांचा मृत्यू झालाय, हा आणि वरच्या खोलीमध्ये दोन मुली भेटल्या असं आम्हाला माहिती पडलं. म्हणजे आम्हाला खूप धक्का लागला.
नऊ वर्ष मुलीची घराच्या वरतीच राहणाऱ्या एका घरामध्ये मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ उडाली असून या घटनेचा आता राजगुरुनगर पोलीस तपास करत आहेत. Hemant Chapode, Zee Media, Rajgurunagar, Pune.